हो. गाव कोणतं तुमचं?
पन्हाळा.
पन्हाळा, तालुका जिल्हा?
पन्हाळा सर.
कोल्हा कोल्हापूरच्या इथं. बरं, लांबून आला आज. अं, तरी कोणतं बैल आणलंय काय, नाव काय?
पैलवान.
ह्याचं नाव काय? पहिलवान का?
पैलवान.
बरं बरं. कुठे कुठे राहिलाय काय पहिलवान?
तीन महिन्याचा राहिला.
हम्म.
आणि तरी एक आमच्या इथं मैदान झालं होतं ह्याच्यात बत्तीस तिथं राहिला.
तुमच्या इकडे या कोल्हापूरची स्पर्धा म्हटलं की ह्याच्या असतात ना आपल्या जर्नल?
चिखलगुट्टा आपल्याकडे, चिखलगुट्टा आणि सेकंड मैदान असते आपल्याकडे.
बर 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 बर.
पहिल्यांदाच आपण बाहेर.
तिकडं नाही का ना सातारा भागात वगैरे ह्याला?
सातारा बाहेर नाही आपण.
नाही आणलं. आज कसं काय पायऱ्याचं नियोजन कुणासोबत?
पायऱ्याचं मित्राने केले.
बर, चालतंय, शुभेच्छा.
मित्रांनो, शिरसवडीची रायफल सुद्धा आलेली आहे वाठारच्या मैदानामध्ये.
मित्रांनो, रेठरे वारणाकरांचा मुंगळा देखील मैदानात आलेला आहे.
त्याच कटनाव आलो तर.
मित्रांनो, पुसेगावचा हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी हरण्या देखील मैदानात आला आहे. आज सरदार बरोबर पाहिला आहे. यवतमाळचा लक्ष देखील मैदानात आलाय. मित्रांनो, वाशिमकरांचा राणा देखील मैदानात आलाय वाठारच्या राणा. मित्रांनो, शेवाळ्याबांचा बावऱ्या देखील वाठारच्या मैदानात दाखल झालाय.
कोणता बैल आणलं, नाव काय? साजन. वाजळचा साजन आलाय मित्रांनो आज वाठारच्या मैदानामध्ये.
नरवाडी.
बुधनारवाडी, तालुका जिल्हा?
फलटण, जिल्हा सातारा.
फलटण. नाही, जवळचं मैदान सोडून कोराळेचं मैदान होतं आज.
तिकडं पायरा झाला.
बरं बरं. नाव काय ह्याचं?
चंदर.
चंदर का? बरं. कसं काय आज कुणासोबत पडणार आहे काय? अं, वाठारचंच आहे का बाई? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.